नमस्कार, मराठी Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हे जे समोर दिसत आहे ख्रिसमस शूज, ते कसे विणायचे हे आपण बघणार आहोत. सर्वसाधारणपणे सहा महिन्यापासून एक वर्षाच्या बाळाला हे व्यवस्थित येतात. हे विणण्यासाठी ही व्हाईट जी लोकर आहे ती साधारणपणे तीस ग्रॅम, ग्रीन आहे ती साधारण पंधरा ग्रॅम इतकी लागलेली आहे, रेड आहे ती अगदी थोडीशीच लोकर लागते. यासाठी नऊ नंबरच्या म्हणजे three point seven five M एमच्या सुया वापरलेल्या आहेत आणि फोर प्लायचा धागा आहे. अतिशय सुंदर दिसतात हे घातल्यानंतर, बाळाचे पाय अगदी याच्यामध्ये व्यवस्थित बसतात. तर ख्रिसमससाठी ख्रिसमसच्या कलरमध्ये खास हे विणलेले आहेत. तर सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाळाचे ख्रिसमस शूज विणायला सुरुवात करायची आहे. गाठ घालून घ्यायची आहे आणि टाके कोणत्याही पद्धतीने घालायचे, फक्त दोन सुया एकत्र करून दोन सुयांवर टाके घालायचे आहेत, कारण थोडे सैल हवे आहेत म्हणून. आपण नेहमी एका सुईवर घालतो, त्याऐवजी दोन सुयांवर घालायचे आहेत. एकूण अठ्ठावीस टाके घालायचे आहेत. टाके कुठल्याही पद्धतीने घातले तरी चालतात, फक्त दोन सुयांवर घालायचे. अठ्ठावीस टाके एकूण घालायचे आहेत, ट्वेंटी एट स्टिचेस. अठ्ठावीस टाके झालेले आहेत. इथे एक गाठ घालून घ्यायची आणि आता विणायला सुरुवात करायची आहे. तर यातली एक सुई याप्रमाणे काढून घ्यायची. हे बघा, हे टाके थोडे असे सैल असणार आहेत. एकोणीस टाके सुलट विणायचे आहेत. ही पहिली ओळ आहे. एकोणीस टाके सुलट विणायचे. एकोणीस टाके सुलट झाले. हे नऊ टाके आहेत, त्यासाठी दुसरा कलर लावायचा आहे, ग्रीन कलर. तर याप्रमाणे विणायचं. पहिल्यांदा याप्रमाणे असा अडकवायचा धागा, हा टाका विणून घ्यायचा आणि याची एकमेकाला गाठ घालायची आहे. फार मोठा धागा इथे सोडायचा नाही. आणि हे पुढचे जे नऊ टाके आहेत एकूण ते सगळे सुलट विणायचे, फक्त कलर तेवढा बदललेला आहे. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ उलट बाजूची, दुसऱ्या ओळीपासून ओळीच्या सुरुवातीचा पहिला टाका याप्रमाणे फक्त उचलून घ्यायचा, पुढचे टाके सगळे सुलट विणायचे.
हे नऊ टाके ग्रीनने विणल्यानंतर हा व्हाईट धागा आहे त्याने आता पुढचे एकोणीस टाके विणायचे आहेत. तर करायचं काय, हा जो व्हाईट धागा आहे तो प्रत्येक वेळी इथे ग्रीनच्या खालून घ्यायचा आणि शेवटचे नऊ टाके उरेपर्यंत सगळे व्हाईट विणायचे. हे दहा टाके व्हाईटने विणले, त्यानंतर मध्ये तीन टाके आहेत ते उलट बाजूला उलट विणायचे. शेवटचे सहा टाके पुन्हा सुलट विणायचे आहेत. ही दुसरी ओळ आहे. शेवटचा टाका आता इथून पुढे उलट विणायचा, चांगली कड येण्यासाठी किंवा एजिंग चांगली येण्यासाठी याप्रमाणे विणायचं आहे. ह्या दोन ओळी झाल्या तर याप्रमाणे या ओळी मोजायच्या आहेत. सुलट बाजूची एक ओळ आणि पाठीमागची एक ओळ, याप्रमाणे या दोन ओळी झालेल्या आहेत. आता ही तिसरी ओळ पुन्हा एकदा बघूया आपण. पहिला टाका सुरुवातीचा उचलून घ्यायचा, व्हाईट जे आहेत ते सगळे सुलट, ही सुलट बाजू आहे. एकोणीस झाले. आता हे नऊ टाके ग्रीननं विणायचे. हा जो ग्रीन धागा आहे तो प्रत्येक वेळी व्हाईट धाग्याच्या खालून घ्यायचा, म्हणजे पुढे पुढे हा ग्रीन धागा येत जाईल आणि इथे एकमेकाला ते जोडून राहील. हे बघा याप्रमाणे. शेवटचा टाका पुन्हा उलट विणायचा आहे. तिसरी ओळ झाली. चौथी ओळ पहिला उचलायचा, बाकीचे जे ग्रीन आहेत ते ग्रीन सगळे सुलट विणायचे, आठ टाके. हा जो व्हाईट आहे तो नेहमी ग्रीनच्या खालून घ्यायचा, म्हणजेच ज्या धाग्याने टाके विणायचे आहेत तो धागा दुसऱ्या राहिलेल्या धाग्याच्या खालून घ्यायचा, एवढं लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा इथे दहा टाके सुलट, हा प्रत्येक वेळी धागा असा खेचायचा आहे म्हणजे तिथे गॅप पडणार नाही. दहा टाके झाल्यानंतर तीन टाके उलट मधले, पुन्हा शेवटचे जे सहा आहेत ते सुलट विणायचे. अर्थात शेवटचा टाका उलट आहे, तो एजिंगचा आहे. तर याप्रमाणे हे बघा, हे विणकाम चालू ठेवायचं आहे. दिसत असेल तुम्हाला. आत्तापर्यंत एकूण चार ओळी झालेल्या आहेत. याचप्रमाणे हे विणकाम चालू ठेवायचं आहे आणि अजून एकवीस ओळी याचप्रमाणे विणायच्या आहेत, थांबायचं आहे. तर आपण ह्या एकवीस ओळी विणून घेऊया. सगळं विणकाम हे सुलटच आहे दोन्ही बाजूनी, फक्त हे मधले तीन टाके तेवढे उलट साईडला उलट विणायचे आहेत. तर ते एकवीस ओळी आपण विणून घेऊया. हे बघा, एकवीस ओळी घालून झालेले आहेत. या एकवीस ओळी आणि आधी घातलेल्या चार ओळी अशा एकूण पंचवीस ओळी विणून झालेल्या आहेत आत्तापर्यंत. आता आपण उलट बाजूला आहोत. ही सव्वीसावी ओळ आहे. तर आता हे नऊ टाके बंद करायचे आहेत. ते याप्रमाणे करायचे. पहिल्यांदा दोनचा एक करायचा, हा टाका पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा, पुन्हा दोनचा एक. याप्रमाणे हे सगळे जे ग्रीन टाके आहेत म्हणजेच एकूण नऊ टाके बंद करायचे आहेत. एकूण नऊ टाके बंद झालेले आहेत. आता सुईवर एकोणीस टाके असले पाहिजेत एकूण. हा ग्रीन जो धागा आहे तो इथे कट करायचा, जास्त मोठा करायचा नाही. इथे एक गाठ घालून घ्यायची. आता हे जे एकोणीस टाके आहेत ते ज्याप्रमाणे पॅटर्न आहे त्याप्रमाणे विणायचे, म्हणजेच दहा टाके सुलट विणायचे. दहा झाले आणि तीन उलट, जो पॅटर्न आहे तोच कंटिन्यू करायचा आहे. पुन्हा सहा सुलट, त्यातलाच शेवटचा एक एजिंगचा. याप्रमाणे हे बघा, हाही टाका यातलाच आहे. तर हे जे एकोणीस टाके एकूण आहेत त्यावर वीस ओळी सुलट करून घ्यायच्या आहेत. हे मधले तीन टाके मात्र ज्याप्रमाणे आहेत त्याप्रमाणे विणायचे, उलट बाजूला उलट, सुलट बाजूला सुलट याप्रमाणे विणायचे आहेत. तर या एकोणीस टाक्यावर वीस ओळी करून घ्यायच्या आहेत याच पॅटर्नप्रमाणे. तर त्या आपण करून घेऊया. हे नऊ टाके बंद केल्यानंतर या वीस ओळी एकूण घालून झालेल्या आहेत. आता त्याच्या पुढची ओळ, हे जे एकोणीस टाके आहेत ते आहेत त्याप्रमाणे विणायचे, म्हणजे सगळे सुलट विणायचे.
आता याच्या पुढे याप्रमाणे पुन्हा नऊ टाके या ग्रीनने घालायचे आहेत. टाके पुन्हा कुठल्याही पद्धतीने घालायचे. नऊ टाके घातले. इथे एक निघू नये म्हणून छोटीशी गाठ घालून टाकायची. ही उलट बाजू असणार आहे. हे नऊ टाके पुन्हा सुलट विणायचे. पहिल्यांदा हे नऊ टाके पुन्हा सुलट विणायचे आहेत. आता याच्या पुढे हे व्हाईट टाके विणायचे, तर त्यासाठी करायचं काय, हा जो व्हाईट धागा आहे तो या ग्रीनच्या खालून घ्यायचा, म्हणजे ते एकमेकाला जोडले जातील याप्रमाणे. हे पुन्हा ओढून घ्यायचं असं. व्हाईट टाके आहेत ते जसे आहेत त्याप्रमाणे विणायचे, ज्याप्रमाणे पॅटर्न आहे त्याप्रमाणे विणायचे. हे मधले तीन आपण उलट विणतो ते उलट विणायचे, बाकी सगळे सुलट. हे आपण इथे नऊ टाके वाढवलेले आहेत. आता सुईवर पुन्हा अठ्ठावीस टाके झालेले आहेत. आधीचे हे एकोणीस, नवीन नऊ घातले. पुन्हा यावर एकूण चोवीस ओळी विणायच्या आहेत आहे त्या पॅटर्नप्रमाणे. त्यातली ही पहिली ओळ आहे. हा जो ग्रीन धागा आहे तो या व्हाईटच्या खालून घ्यायचा. प्रत्येक वेळी हे करायचं आहे. हे बघा, हे नऊ टाके आता ग्रीननेच विणायचे. इथे खाली ज्याप्रमाणे आपण विणलेलं आहे त्याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा याप्रमाणे. ही आता दुसरी ओळ आहे. पहिला उचलून घ्यायचा, पुढचे सगळे सुलट. इथे हा व्हाईट धागा आहे तो या ग्रीनच्या खालून घ्यायचा. दुसरी ओळ पूर्ण झाली. एकूण चोवीस ओळी विणायच्या आहेत, त्यातल्या आत्ता आपण दोन ओळी विणल्या, म्हणजेच एकूण बावीस ओळी आणखीन विणाव्या लागतील. तर त्या बावीस ओळी आपण विणून घेऊया. पॅटर्नप्रमाणेच या ओळी विणायच्या आहेत. ग्रीन नऊ टाके घातल्यापासून एकूण ह्या चोवीस ओळी झालेल्या आहेत. आता टाके बंद करायचे आहेत. टाके याप्रमाणे बंद करायचे.
दोनचा एक करायचा, तो डाव्या सुईवर ठेवायचा, पुन्हा दोनचा एक, याप्रमाणे टाके बंद करत जायचं आहे. ग्रीन टाके आहेत ते सुद्धा व्हाईटनेस बंद करायचे आहेत. हा ग्रीन धागा आहे तो इथे कट करून टाकायचा, इथे याची एक गाठ घालून टाकायची. सगळे टाके बंद झालेले आहेत. हे बघा, शिवण्यासाठी म्हणून एवढा एवढा धागा इथे सोडायचा आहे आणि हा जो शेवटचा टाका आहे त्यातून हा धागा काढला की हा टाका बंद होऊन जाईल. हे बघा, याप्रमाणे हे दिसणार आहे. हे जे माप आहे ते सांगितल्याप्रमाणे या सुयांचं आणि या लोकरीच्या जाडीचं आहे, पण यापेक्षा जर वेगळ्या नंबरच्या सुया आणि वेगळ्या जाडीचा धागा वापरला तर सर्वसाधारण कल्पना यावी यासाठी हे आहे. हे बघा, सर्वसाधारणपणे हे एकूण आठ इंच इतकं झालेलं आहे आणि याची रुंदी जी आहे ती सहा इंच इतकी आहे. हे साधारण इतकं माप आहे आणि हे मध्ये जे आहे ते साधारण अडीच इंच इतकं आहे. तर आपलं जरी माप वेगळं असेल तरी हे माप होईपर्यंत विणलं तर या मापाचा शूज बनेल. हे कसं शिवायचं हे बघायचं आहे. टेपस्ट्री निडल घ्यायची आहे आणि हा बरोबर असा फोल्ड करायचा. तीन धागे आहेत जे असतील ते हे इथे असे लपवून टाकायचे प्रत्येक धागा. हे बघा, याप्रमाणे हे सगळे धागे लपवून घ्यायचे. हा जो धागा आहे टाके घालतानाचा आहे त्याने ही बाजू शिवायची आणि आत्ता टाके बंद केल्यानंतरचा जो धागा आहे त्याने ही बाजू शिवायची आहे. तर पहिल्यांदा ही खालची बाजू आपण शिवून घेऊया. हे धागे सोडायचं कारण असं की वेगळा धागा इथे आपल्याला जोडावा लागू नये. हे जे आतले टाके दिसतात साईडची जी एजिंग आहे त्यातून शिवत जायचं आहे. पहिल्यांदा इथे अशी गाठ घालून घ्यायची. हे समोरासमोर जे टाके दिसतात आतल्या बाजूने त्यातून एकाच दिशेने शिवत जायचं आहे. म्हणजे याप्रमाणे शिवायचं, इकडून अशी सुई घालायची नाहीये, म्हणजे ते एकसारखं शिवलं जातं.
शेवटी इथे पुन्हा एक अशी गाठ घालून घ्यायची, म्हणजे धुतल्यानंतर वगैरे हे धागे बाहेर येऊ नयेत यासाठी हा जो धागा आहे तो याप्रमाणे असा लपवून टाकायचा. जास्त मोठा असेल तर कट करायचा. तर ही बाजू शिवून झालेली आहे. आता ह्या धाग्याने ही बाजू शिवायची, याचप्रमाणे शिवायची आहे. तर ती बाजू आपण पूर्ण शिवून घेऊया. हे बघा, या दोन्ही बाजू शिवून झालेल्या आहेत. आता हे सरळ करायचं आहे. ही सुलट बाजू असणार आहे याप्रमाणे, आणि हे जे आहे ते इथे असं फोल्ड करायचं. याप्रमाणे आपला शूज तयार झालेला आहे. ही सुलट बाजू आहे. एक छोटासा धागा घ्यायचा, इथे थोडासा शेप द्यायचा आहे. तर करायचं काय, आता आतल्या बाजूने ह्या ज्या उभ्या ओळी दिसतात त्यातून हे ओवायचं आहे. ही बाहेरची बाजू, ही आतली बाजू आहे, तिथून हे ओवून घ्यायचं आहे आणि ह्या ज्या उभ्या ओळी दिसतात त्यामधून ते घेत जायचं आहे. तर याप्रमाणे हे बघा, एकदा खाली एकदा वर, याप्रमाणे हा धागा इथे असाच ठेवायचा आणि शेवटपर्यंत याप्रमाणे हे असं ओवून घ्यायचं. हे दोनही धागे आतल्या बाजूला आहेत. ते झाल्यानंतर हे जेवढे खेचता येईल तेवढं खेचायचं आहे आणि इथे गाठ घालायची आहे. अशा इथे दोन गाठी घालून टाकायच्या. याने इथे एक दोन चार टाके घालून टाकायचे आतून बाहेर, म्हणजे ते व्यवस्थित बसेल. आणि हे जे धागे आहेत राहिलेले ते नेहमीप्रमाणे इथे असे लपवून टाकायचे आहेत. हे बघा, हे याप्रमाणे आपला पूर्ण शूज तयार झालेला आहे. आता इथे डेकोरेशन म्हणून याप्रमाणे असा बो लावायचा आहे, तर तो कसा विणायचा बघूया. पुन्हा नऊ नंबरच्या सुया, फोर प्लायचा धागा घेतलेला आहे. सुईवर एक्केचाळीस टाके घातलेले आहेत, फोर्टी वन स्टिचेस आहेत हे. आणि याप्रमाणे विणायचं आहे. पहिला विणायचा, आत धागा घ्यायचा, हा दुसरा विणायचा आणि ह्या पुढच्या टाक्यावरून पाठीमागचे दोन टाके काढून टाकायचे. त्यातली ही एक अटी असेल आणि हा एक टाका असेल याप्रमाणे. पुन्हा अटी घ्यायची, पुन्हा पुढचा टाका विणायचा. हा धागा इथे संपवण्यासाठी मी घेत आहे, म्हणजे नंतर कमी लपवावा लागतो. हे बघा याप्रमाणे. पुन्हा त्या टाक्यावरून पाठीमागचे दोन टाके काढून टाकायचे याप्रमाणे. याप्रमाणे हे सगळे एक्केचाळीस टाके विणायचे आहेत. आटी घ्यायला विसरायची नाही. याप्रमाणे सगळे टाके बंद होत आलेले आहेत. शेवटचा टाका हा एकदा विणायचा. त्यानंतर इथे अगदी छोटासा धागा कट करायचा आहे, म्हणजे लपवायला जास्त लागणार नाही, एवढा एवढासा. राहिलेल्या या टाक्यातनं हा काढला की हे टाके बंद होऊन जातील. हे बघा, हे याप्रमाणे झालेलं आहे. विणकाम सगळं पूर्ण झालेलं आहे. हा जो राहिलेला धागा आहे तो एकदा वर एकदा खाली इथे घालून हा थोडासा लपवायचा. राहिलेला इथे कट करून टाकायचा आणि याचा बो बनवायचा. कुठलीही बाजू तुम्ही वर करू शकता. हे याप्रमाणे या बाजूला एक असा इथे गोल करायचा, या बाजूला एक गोल करायचा आणि सर्वसाधारणपणे एकसारखं हे करायचं आहे. त्यानंतर हा जो धागा आहे तो असा ओवून घ्यायचा आणि पहिल्यांदा हे इथे व्यवस्थित बसण्यासाठी इथे एक दोन टाके घालून घ्यायचे. इथे एक गाठ घालून घ्यायची.
त्यानंतर हा बो आहे असा राहिला पाहिजे शूजवर, त्यासाठी हे आहे. हे बघा याप्रमाणे हा असा धागा बाहेर वरच्या बाजूला काढून ठेवायचा. हा इथे असा शिवून घ्यायचा आहे. एक दोन चार टाके घालायचे इथे. हे बघा, हे बघा याप्रमाणे हा व्यवस्थित बो इथे बसेल याप्रमाणे हे शिवून घ्यायचं आहे. आणि हा जो धागा राहिलेला आहे त्याची इथे एखादी गाठ घालून टाकायची. घातल्यावर अगदी हा व्यवस्थित दिसतो, याप्रमाणे दिसतो. हे बघा, तर दुसरा असाच याप्रमाणे विणून घ्यायचा. हे बघा आपले सुंदर असे शूज तयार झालेले आहेत. ख्रिसमस शूज आहेत हे. घातल्यावर एकदम हे खूप छान दिसतात. करायला एकदम सोपा प्रकार आहे, काही वेळातच हे पूर्ण होतात. तसेच ह्याचे फिटिंगही अगदी उत्तम होते. नवीन जे शिकत आहेत त्यांनासुद्धा सहज विणता येण्यासारखे हे आहेत. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.